तर नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर मी गेल्या ब्लॉगमध्ये म्हटल्याप्रमाणे आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो आहे <coughs> सेकंड पार्ट saree कलेक्शनचा. आता माझ्याकडे ज्या साड्या आहेत तर मी 100% गॅरंटीने सांगते की या साड्या तुमच्याकडे नाहीच आहेत, कारण ज्या साड्या माझ्याकडे आहेत अगदी ओल्ड फॅशन झालेली आहे, पण माझ्याकडे अवेलेबल आहेत, तर मी तुम्हाला दाखवेन. आणि ही जी साडी आहे या साडीचा इतिहाससुद्धा मी तुम्हाला सांगेन की ही साडी घेण्यासाठी आम्ही काय काय केलं होतं ते. तर ठीक आहे, तर सुरुवात मी करेन. ही आहे माझी एंगेजमेंटची साडी. तर ही काहीशी अशी आहे ग्रीन कलरमध्ये आणि मोठी अशी बॉर्डर आहे, याला बघू शकताय तुम्ही. एक मिनिट, हे बघा, ही अशी या पद्धतीची खूप मोठी अशी हात भरून इतकी अशी बॉर्डर आहे गोल्डनमध्ये आणि पूर्ण सगळीकडे आहे ही अशी या पद्धतीची बॉर्डर. तर ही मला आमच्या आईंनी म्हणजे सासूबाईंनी घेतली होती एंगेजमेंटला. तर अशी आहे या पद्धतीची. आणि माझ्या मते मी या एकदाच नेसली असेल, आमचं जेव्हा साखरपुडा होता ना त्यावेळेला नेसली असेल, त्यानंतर नाही आहे अशी पडून आहे. आणि आता फार अशा साड्या ना कोणी नेसत नाही, कारण पुन्हा आणि काठपदर साड्यांची जी आहे ती फॅशन आली आणि त्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. अगदी ड्रेसेससुद्धा आहेत पैठणी साड्यांचे, तुम्ही बघितला असाल, तुम्हाला माहितीही असेल. तर ही काहीशी अशी आहे साडी पूर्ण. आणि याच्या मध्ये मध्ये ना असे हे जे छोटे छोटे बुंदे आहेत तुम्ही बघू शकता, ही चांदण्या ह्या सगळीकडे अशा आहेत छोट्या छोट्या भरलेल्या. आणि ही वन साईड सोडली तरी पण चालते, छानच दिसते. पण मी या साडीला एकदाच नेसली असेल, माझी एंगेजमेंट होती त्यावेळेला, त्यानंतर मी नेसली नाही आहे अशी साडी आहे. तर ही झाली एक. आता ज्या सगळ्या साड्या आहेत ना त्या आहे अशाच आहेत, टिकली वर्क आणि एम्ब्रॉयडरी टाईपच्या. आता ही आहे ती माझ्या मम्मीने मला घेतली होती, लग्न झालं होतं तेव्हा. आणि जो याचा दसऱ्याचा व्हिडिओ होता ना, 9 साड्या नेसून मी केलेला होता, त्यामध्ये purple colour, sorry dark blue colour आहे, तर त्यावेळेला ही मी नेसली होते. तर ही सुद्धा पूर्ण अशी भरलेली आहे. हे जे छोटे छोटे याला कुंदन आणि खडे वगैरे आहेत ह्या असे या पद्धतीचे, हे बघा दिसतात का. आणि ह्या ज्या कोयल्या आहेत ते पूर्ण साडीला आहेत, पूर्ण साडीला.
तर ह्या ज्या माझ्याकडे साड्या आहेत ना, ह्या मी एकदाच नेसलेल्या आहेत. अगदी छोटे मोठे जे कार्यक्रम असतात ना त्यावेळेला, त्यानंतर नाही मी नेसल्या आहे, अशा पडून आहेत. आणि ही आहे अशी, ही सुद्धा वन साईड सोडली ना खूप छान दिसते ही अशी या पद्धतीची. आणि पूर्ण असे हे जे बुंदे कोयल्या ज्या आहेत ते सगळीकडे आहेत. आणि मध्ये मध्ये ह्या ज्या तुम्हाला टिकल्या दिसत आहेत ह्या, त्या सगळीकडे आहेत. तर पूर्ण साडी ही अशी आहे. आणि ज्या निऱ्या येतात त्या प्रत्येक निरेला हे असं हा मोठा पॅच येतो असा. मे बी काहींकडे असेल यामधल्या साड्या आत्ता अजूनही. तर मी फार अजिबातच म्हणजे एखाद्या वेळेस नेसली असेल, त्यानंतर नाही आहे असे आहेत. हे बघू शकताय. तर ही पूर्ण अशी साडी आहे, पूर्ण भरलेली आहे पूर्ण. तर ही अशी या पद्धतीची आहे साडी. ठीक आहे. आता दुसरी जी आहे ती आहे ही. तर ह्याला ना अगदी अशा सुळसुळीतच आहेत, याला असं फार काही कॉटनमध्ये किंवा सिंथेटिकमध्ये वगैरे असं काही नाही, सुळसुळीत असतं ना कापड त्या पद्धतीचं आहे. आता ही जी आहे तुम्ही बघू शकता, या साडीला सुद्धा ही बॉर्डर आहे ना, ही ब्लॅक कलरची बॉर्डर पण नेसल्यावर इतकी छान दिसते ही साडी. ही ब्लॅक कलरची बॉर्डर पूर्ण साडीला आहे. ह्या जे छोटे छोटे फूल आहेत पूर्ण साडीवरती भरलेले आहेत. मी ही सुद्धा एकदा दोनदाच नेसली असेल. मी फार कमी साड्या नेसते, अगदी सणवार असला तरीसुद्धा. चुकून कोणाचं लग्न असेल तरच माझ्याकडून साडी नेसली जाते. तर ह्याला ही पूर्ण बॉर्डर आहे. कुठे गेली शी बघू शकता. आणि कलर पण छान आहे, बेबी पिंक कलर आणि त्यावरती ब्लॅक कलरची ही बॉर्डर. याला सुद्धा छोटे छोटे असे हे स्टोन आहेत या पद्धतीचे. आणि अगदी 8 वर्षापूर्वीच्या जे ह्या साड्या आहेत, मी एकही साडी नवीन घेतलेली नाहीये. तर हे असे आहेत. हा पूर्ण ह्याचा पदर आहे. ही पण छान दिसते. वन साईड नेसा किंवा असे आपले काय म्हणतात त्याला प्लेट्स वगैरे केल्या तरी छान दिसते. आता यामधलीच दुसरी आहे अशा लेव्हेंडर कलरमध्ये, डार्क लेव्हेंडर कलरमधली, ती म्हणजे ही साडी. ही पण सेम आहे तशी आहे, पण त्यावरती खडे आहेत आणि ही जी पूर्ण लेस आहे ती गोल्डनमध्ये आहे. आणि हे वेल्वेटमधलं कापड आणि त्यावरती गोल्डनमध्ये एम्ब्रॉयडरी केलेली आहे. तर माझ्याकडे ना या साड्यांवरचे फोटोज नाही आहेत, त्यामुळे. आणि <laughs> खरं सांगायचं तर आत्ता तर सगळ्यांकडे मोबाईल आहेत, म्हणजे काय आपले हे स्मार्टफोन वगैरे आहेत, त्यामुळे आपण व्हिडिओ किंवा जे फोटो वगैरे आहे ते एक आठवण म्हणून काढून ठेवतो. पण त्यावेळेला आमच्या वेळेला काहीही नव्हतं, अगदी साधे फोन होते कीपॅडचे, त्याला कॅमेरा वगैरे तर काही सोडूनच द्या, फक्त त्यामध्ये कॉलिंग आणि मेसेज इतकंच होतं, नेटचा तर प्रकारच माहिती नव्हता. हे तरी आत्ता ह्या 7-8 वर्षामध्ये खूप जास्त झाला आहे सोशल मीडिया आणि हे ते वगैरे, त्यामुळे या कोणत्याही साडीवरचा माझ्याकडे एकही फोटो नाही आहे. आता ही जी आहे ही सुद्धा पूर्ण अशी भरलेली आहे ह्या पद्धतीने अशी, आणि हा आहे पदर पूर्ण ही अशी, ही बघा, ही पण छान दिसते वन साईड. मी फार वन साईड म्हणजे ह्या साड्या वन साईड नेसायला त्या पद्धतीचं व्यवस्थित फिटिंगचं ब्लाऊज वगैरे पण लागतं, कारण हे पारदर्शक आहे, तुम्ही बघू शकताय. त्यामुळे आता नेक्स्ट जी आहे ती आहे ही. तर ही सेमच आहे, ही आणि ही जी मी तुम्हाला दाखवली होती ही, पण दोन्हींचे कलर सेम आहेत पण डिझाईन वेगळी आहे. आता ही जी आहे ती पूर्ण एम्ब्रॉयडरीने भरलेली आहे. आणि ही जी साडी आहे, जेव्हा आमचं लग्न झालं होतं, लग्नानंतर माझा पहिला वाढदिवस होता, तर त्यावेळेला निलेशने मला ही गिफ्ट केली होती साडी, आणि तो म्हणजे 8 वर्षापूर्वी. तर या साडीचं थोडंसं ट्रेंड होता त्यावेळेला. आता तरी मी एकदा दोनदा नेसली असेल आणि आहे तशीच आहे. ही पण पूर्ण अशी भरलेली आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण असे कलर छान दिसतात. आणि ही अशी पूर्ण भरलेली आहे, ही बघा अशी सगळीकडे हे जे एम्ब्रॉयडरीचे गोल्डनमध्ये जे मोर आहेत हे पूर्ण सगळीकडे आहेत, प्रत्येक निऱ्याला आहेत. म्हणजे प्रत्येक एका निरीला म्हणजे जी प्लेट्स म्हणतात त्या प्लेट्सवरती एक एक मोर का होईना येतोच. हे अशी आहे या पद्धतीची, छान आहे पण ही साडी. पण आता नाही, अशा साड्या फार कोणी नाही नेसत. ह्याचा जो पदर आहे तो सुद्धा, एक मिनिट, हा असा आहे, पूर्ण प्रॉपर सगळी अशी भरलेली आहे आणि छान दिसते ही सुद्धा नेसल्यावरती.
मी माझ्या मते माझ्याकडे त्यावेळेला फोटो नाही, फोटो त्यावेळेला <laughs> काढलेच नव्हते. फोटो काढणार कुठे, कोणाकडेच मोबाईल नव्हते, होते पण छोटे होते कीपॅडचे, तर काय करणार. तर ही अशी आहे, छान दिसते. पण मी माझ्या साड्या माझ्या मते व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून काढल्या असेल, नाही मला माहिती पण नाही की हां ठीक आहे या साड्या आहेत माझ्याकडे. आता नेक्स्ट आहे ती ही आहे. ही अगदी साधी सिम्पल आहे ही अशी, आणि असं थोडासा आता याला कोणता कलर म्हणायचा, स्काय ब्लू पण म्हणू शकत नाही आणि ग्रीनिश पेंटवाला असं पण म्हणू शकत नाही. ठीक आहे, असा मोरपंखीमध्ये कसा आहे बघा आता कलर. त्याला ना अशी सगळीकडे ह्या अशा पद्धतीने लेस आहेत आणि फक्त लेस आहे. आणि हे जे आहेत ते अगदी निम्म्यापर्यंत आहेत. ह्या ज्या बुंद्या आहेत ना हे छोटे छोटे, हे निम्म्यापर्यंत आहेत आणि पूर्ण साडीला ही अशी या पद्धतीची लेस आहे. म्हणजे यावरतीच त्यांनी काय म्हणतात त्याला एम्ब्रॉयडरी पण केली आहे आणि मध्ये मध्ये जरदोशी पण केली. जरदोशी, याला जरदोशी म्हणतात, माहिती आहे ना? <laughs> मला येते ही, मी माझ्या मते लहान असताना शिकले असेल. आणि ह्याच्यामध्ये गोल्डन कलरची अशी जरदोशी पण केली आहे. तर ही आहे असं. ही पण माझ्या मते मी एकदा दोनदा नेसली आहे, छान दिसते. वन साईड करा किंवा आणि अशी छान वाटते पण. आता जी नेक्स्ट आहे ती आहे ही साडी ग्रे कलरमधली. मला ग्रे, ब्लॅक आणि व्हाईट आणि आहे तीन कलर, खास करून ब्लॅक कलर माझा खूप फेवरेट आहे आणि ग्रे कलर. तर ही जी साडी आहे या साडीला देवयानी साडी म्हणतात, माहिती आहे ना तुमच्यासाठी काय पण हा डायलॉग. तर त्यावेळेला ह्या साडीची जी क्रेज होती, म्हणजे जेव्हा देवयानी ही जी सिरियल आली तेव्हा त्यावेळेला. आणि ही साडी कशी आहे मी तुम्हाला दाखवेन आणि या साडीचा इतिहास पण सांगेन. मला ग्रे कलरचीच साडी हवी होती, तर साडी दाखवत दाखवत मी तुम्हाला सांगेन. ही जी साडी आहे ही अशी या पद्धतीची, याला पूर्ण ही गोल्डन आणि पिंक अशी लेस आहे. ठीक आहे, 2-3 इंचाची. हे छोटे छोटे बुंदे आहेत एम्ब्रॉयडरी केलेले, हे असे बघू शकता. आणि मध्ये एक एक स्टोन सुद्धा आहे. आणि ही जी पूर्ण अशी आहे आणि इथे आहे नेट.
तर हे आहे नेट, तुम्ही बघू शकताय. हे आहे नेट आणि त्याच्या खाली पूर्ण भरीव अशी एम्ब्रॉयडरी आहे आणि प्रत्येक एका काय म्हणतात ती अशी फुलं वगैरे आहेत, कोयल्या वगैरे, त्या प्रत्येक एका कोयलीमध्ये स्टोन आहे, तुम्हाला दिसत असेल. घेतल्यापासून ही साडी मी एकदाही नेसलेली नाही आहे. माझ्या मते 8 वर्ष झाली ही साडी घेऊन. आता ह्या साडीचा मी तुम्हाला इतिहास सांगेन, तुम्ही म्हणाल या साडीचा आणि इतिहास आहे. तर काय झालं होतं, आम्ही आधी कोल्हापूरमध्ये गेलो, सगळीकडे बघितलं, आम्हाला ग्रे कलर कुठेच नाही मिळाला. कारण ग्रे कलर जे काय म्हणतात, जे उठावदार किंवा अगदी असे छान चांगले सगळ्यांना आवडणारे जे कलर असतात ना, अगदी शॉर्टेज असतात. म्हणजे त्यामधल्या वस्तू किंवा त्या कलरच्या गोष्टी जर घ्यायला गेलं ना तर माझ्या मते खूप वेळ पण लागतो आणि पटकन नाहीत मिळत. तर ह्या ग्रे कलरमध्ये मला साडी हवी होती आणि आम्ही कोल्हापूरमध्ये जितकी साड्यांची दुकानं होती, आत्ता तरी खूप झाली आहेत, पण आधी पायल म्हणून एक आहे दुकान साड्यांचं, ते एक फेमस आहे आमच्या इथे. आता खूप आहेत, वालावलकर आहे, आणखीन कोणते कोणते आहेत. तर जितके जितके आहेत साड्यांची दुकानं छोटी मोठी, ती सगळ्या आम्ही बघितली. ठीक आहे, आम्ही सकाळी 11ला बाहेर पडलो होतो, तिथे कोल्हापूरमध्ये 2-2:30 वाजले. त्यानंतर आम्ही गेलो गांधीनगरला. गांधीनगरमध्ये सगळीकडे बघितली, शेवटी एका दुकानामध्ये आम्हाला गांधीनगरमध्ये ही साडी मिळाली. फक्त ग्रे कलर मला हवा होता, <laughs> भलेही त्यावरती डिझाईन असो नसो, एम्ब्रॉयडरी असो नसो, मला फक्त ग्रे कलरमध्ये हवी होती साडी, म्हणजे साडीचा कलर ग्रे कलरमध्ये हवा होता. तर आम्ही पूर्ण ह्या एका साडीसाठी पूर्ण दिवस घालवला. आणि देवयानी नाटक सगळ्यांनाच माहिती असेल, तर त्या नाटकामध्ये ह्या पद्धतीची जी देवयानीचं कॅरेक्टर होतं ना, ती शिवानी म्हणून कोणीतरी आहे ॲक्टर, तिने देवयानीचं कॅरेक्टर केलं होतं. तर तीही अशी या पद्धतीची साडी नेसायची. आणि आम्ही जेव्हा ही साडी घेतली तेव्हा त्यांनी ते जे होते दुकानदार, तर त्यांनीसुद्धा सांगितलं की हां, या साडीचं नाव देवयानी आहे. आणि फायनली मला ग्रे कलरमधली साडी मिळाली. पण त्यानंतर ही जी साडीची घडी जी केली होती, माझ्या मते तुमच्या समोरच आता मी ओपन केली, मी एकदाही नेसलेली नाही आहे, मला आठवतच नाही. अगदी फार कमी नेसणं होतं माझं, म्हणजे असं नाही की अजिबातच हे नाही मिळत, कारण मिळत नाही, कारण असतात भरपूर, पण ते काय म्हणतात, आळस माझा बेस्ट फ्रेंड.
त्यामुळे मग नाही होत नेसायला. तर ही होती <laughs> साडीची कहाणी. आणि ही साडी कशी आहे मला सांगा, मला प्रचंड आवडते. बघू कधी नेसेन तर मी तुम्हाला दाखवेलच, कळेलच तुम्हाला. तर अशा होत्या ह्या साड्या. आणि ह्या आत्ताच्या ज्या मी तुम्हाला साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे, तर हे अगदी फार यामधल्या साड्या फार कमी जणांच्याकडे असतील, कारण आत्ता ह्या साड्या कोणी जास्त नेसत नाही, कारण आता काठपदरची पुन्हा आणि फॅशन आलेली आहे. तर हे जे ओल्ड फॅशन कलेक्शन आहे कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि माझे जे ब्लाऊज आहेत ना ते सुद्धा असे फार फॅन्सी वगैरे नाही आहेत, मी त्याचंसुद्धा तुम्हाला दाखवेन कलेक्शन. ते पण 8 वर्षापूर्वीच शिवलेले आहेत. मी एकही ब्लाऊज आता शिवलेलंही नाही आणि घेतलेलंही नाही आहे. जितके अवेलेबल आहेत तितकं त्याचंही कलेक्शन मी तुम्हाला दाखवेन. तर हे साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही साडी कशी वाटली मला सांगा. माझी सगळ्यात जास्त फेवरेट ग्रेवाली, ग्रे कलर माझा खूप छान म्हणजे आवडतो मला, आणि ब्लॅक कलर. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.